ठाणे ग्रामीण बॅट्समन Police Bharti 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. पुढील राशीचे अवयव कोणते? 27x चा घन वजा 64x divided by घन, योग्य पर्याय ओळखा. तर ह्याला तुम्ही 2-3 पद्धतीने करू शकतो. एक फॉर्म्युला पद्धत आहे, फॉर्म्युला पद्धतीने केलं तर तुमचं उत्तर हे 2 ते 3 सेकंदात निघणार आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला बेसिक गोष्टी माहिती असणं खूप गरजेचं आहे. आणि दुसरी मेथड काय आहे, अवयव काढा. समजा माझ्याकडे अवयव काढा ह्या एवढं बेसिक प्रश्न म्हणजे काय म्हणतात त्याला, ह्याचा अर्थच विद्यार्थ्यांना कळत नाही. अवयव काढा म्हणजे काय? समजा तुम्हाला एखादी संख्या दिली, 6 संख्या दिली आणि त्याचे अवयव काढायला लावले, तर आपण काय म्हणू शकतो की 3 गुणिला 2, म्हणजे ज्या दोन संख्यांचा गुणाकार काय येऊ शकतो, 6 येऊ शकतो, ते त्याचे अवयव असतात. मग 12चं सांगितलं तर 3 गुणिला 4 किंवा 6 गुणिला 2 किंवा 12 गुणिला 1, कसंही तुम्ही ह्याला मांडू शकता. तर कसं झालं, हा अवयव झाला. मग दुसरा ऑप्शन काय, तुम्हाला ज्यावेळेस अवयव काढा विचारलेला असेल त्यावेळेस तुम्ही गुणाकार करून हे बघू शकता, किंवा जे एखादा अवयव दिलेला असेल समजा ह्याच्यातला अवयव का कोणते म्हटलेलं आहे, म्हणजे टोटल अवयव दिलेले आहेत तुम्हाला. जर ह्याच्याऐवजी जर तुम्हाला फक्त एखादा अवयव काढायचा असता मग काय केलं असतं, मग आपण केला असता भागाकार. ठीक आहे, मग एक एक ऑप्शन घेऊन ट्राय केलं असतं. पण आता आपल्याकडे काय आहे, फॉर्म्युला आहे, ज्याने तुम्ही 2 ते 3 सेकंदात गणित उडवणार आहात. काय गणित दिलेलं आहे, 27x चा घन वजा 64 छेद एक्सचा घन. पहिले बेसिक समजून घ्यायला कसं सॉल्व्ह करायचं, कसं गणित आल्यानंतर तुम्ही इथं कन्फ्यूज कसं नाही होणार आहे, ह्या गोष्टी टाळायचा इथं प्रयत्न करू. स्लोली स्लोली ऐका. बघा, 27x चा घन. जर 27 ही संख्या बघितली तर तुम्हाला कुठल्या तरी संख्येचा घन दिसेल. कशाचा घन आहे, 3चा घन, म्हणजे 3चा क्यूब जर काढला तर हा 27 येतो. मग 3चा घन अधिक x ह्या दोन जर संख्यांचा मी घन केला तर ही किती संख्या येणार आहे, 27x चा घन, किंवा ह्या 27x घनाला मी घनमूळ केलं तर 3x येईल. मग मी 27x घनाला 3x घन असं लिहू शकतो. त्याच्यानंतर ह्याला कसं लिहील मी, हा कसा येणार आहे, हा 4चा घन आहे, मग 4 छेदामध्ये x आणि यांचा जर मी घन केला किंवा ह्याचं घनमूळ केला तर किती येणार आहे, 4 छेद x. मग परत त्याचा घन केला तर 64, 4चा घन 64, एक्सचा घन एक्स घन, हा अशा फॉर्मॅटमध्ये येणार आहे. मग असं समजा की तुमच्या इकडे ए आलेला आहे 3x आणि बी आलेला आहे काय, ही किंमत ठेवायची फक्त आतमधली विदाऊट घन. बी काय आलेली आहे, 4 छेद एक्स. म्हणजे तुम्हाला काय फॉर्म्युलामध्ये दिलेलं आहे, एचा घन वजा बीचा घन दिलेला आहे. आतापर्यंत भरपूर रट्टाबाज जे पोपट आहेत, जे नेहमी येऊन मी तुम्हाला शॉर्ट ट्रिक्स सांगतो, माझ्या चॅनलवरती येतात, मला आता 17-60 ट्रिक्स माहिती आहेत, पण तुम्हाला समजून सांगण्यासाठी मला फक्त डिटेलमध्ये घ्यावं लागतं आणि प्रत्येक गोष्टी तुम्हाला समजून सांगावं लागते. पण त्यांच्यातही त्या काही लोकांना अतिशहानपणा सुचतो. बघा, तर काय आहे, त्यांचे इथे नक्कीच हवा टाईट झालेली असणार आहे, त्यांच्याकडून 100% हा प्रश्न सुटलेला असणार आहे. मग मला येऊन सांगतात की जर एखादं गणित दिलेलं असेल, समजा 0.6 अधिक 0.64 आणि या दोघांचा घन दिलेला असेल, छेदामध्ये दिलेला असेल काय 0.6चा वर्ग प्लस 0.4चा वर्ग प्लस 0.6 गुणिला 0.4 वजा 0.4, सॉरी वजा येईल इथे, ठीक आहे. तर आता काय होतं की डायरेक्ट यांची बेरीज करा, हे असले फालतू धंदे सांगतात. पण असलं गणित दिसलं तुम्हाला जर बेसिकच माहिती नाही तर तुम्ही पुढचं म्हणजे करणार तरी काय, एवढ्या ट्रिक्स लक्षात ठेवून. तुम्हाला जर असे फसवे पेपर आले तर आपल्याला काय करायचं आहे, मेरिटमध्ये टिकायचं आहे आणि आपल्याला टॉप करायचं आहे. तर टॉप करायचं असेल तर थोड्या गोष्टी समजूनच घ्याव्या लागत असतात, प्रत्येक गोष्टीला ट्रिक्स चालते असंच नाही. बघा, एकचा घन वजा बीचा घन, एचा घन वजा बीचा घन म्हणजे काय, तर आता तुम्ही ही जी मेथड वापरली आहे, ह्याचं आधीचं गणित सांगितलं मी, त्याच्यामध्ये काय होतं बघा, समजा एचा घन अधिक बीचा घन असं दिलेलं आहे, तर आपण काय लिहितो ए अधिक बी आणि ब्रॅकेटमध्ये या दोघांचा गुणाकार जर आपण केला तर ए वर्ग अधिक बी वर्ग वजा ए बी हे होतं. जर ह्याच्याच ऐवजी एचा घन वजा बीचा घन आला, बघा इथे मी प्लस करून दाखवलंय, म्हणजे तुम्हाला दुसऱ्या वेळेस जर वेगळा अवयव विचारला तर तो त्याचेही प्रश्न तुमच्याकडून सुटले पाहिजे. मग एचा घन वजा बीचा घन, आता ह्याच्यामध्ये फरक काय, इथे येतो ए वजा बी, इथे काय आला ए प्लस बी. आता इथे ए वर्ग प्लस बी वर्ग जशाला तसा ए वर्ग प्लस बी वर्ग, इथे काय आहे मायनस आहे, इथे प्लस करायचा, इथे मायनस आहे, इथे प्लस करायचा, ए बी, इथे प्लस होता इथे मायनस करायचा. पहिले बघा ए प्लस असतो, प्लसला प्लस लिहून घेतला, ए प्लस बी, हा प्लस आहे, इकडे मायनस आहे, इकडे मायनस लिहून घेतला, इथे प्लस आहे तर ह्या साईडला करताना मायनस करून घेतला, इथे मायनस आहे इथे प्लस करून घेतला. आता जर तुम्हाला कळालं असेल तर तुम्हाला काय करायला सांगितलेलं आहे, तुम्हाला करायला सांगितलं काय आहे, अवयव पाडायला सांगितलेले आहे. मग आता ह्याच्यावरनं तुम्ही डायरेक्ट म्हणू शकता की तुम्हाला वजाचं जे चिन्ह आहे 3x वजा 4/4 आलं पाहिजे. मग हे प्लसवाला साईन तुम्ही डायरेक्ट उडून टाकणार. काय चेक केलं, आता नेक्स्ट ह्याच्यामध्ये तुम्हाला कुठेच मायनसचं साईन नको आहे, मग हेही तुमचं ऑप्शन सी ऑप्शन कट होऊन जाईल, कारण की ह्याच्यामध्ये बघा इथे मायनसचं चिन्ह वापरलेलं आहे. मग आपलं उत्तर काय येणार आहे, हेच येणार आहे. किंवा तुम्ही त्याला आता ह्या फॉर्मॅटमधनं डायरेक्ट ह्याच्यामध्ये आणू शकता. आता जर तुमचा कन्सेप्ट क्लिअर झाला असेल तर तुम्ही स्वतः म्हणू शकता की मी ह्याला 2 सेकंदात किंवा 3 सेकंदात सॉल्व्ह करू शकतो, जर तुम्ही व्यवस्थितरित्या ऐकला असेल तर. जर तुमचे काही गणिताचे डाऊट्स असतील तर आपला ह्या टेलिग्राम ग्रुप आहे, तर टेलिग्राम चॅनल किंवा ग्रुप हा जो बंद पडणार आहे त्याच्यामुळे तुम्ही व्हॉट्सअप चॅनलला कनेक्ट व्हा. त्याच्यामध्ये कोणाचाही नंबर कोणाला शेअर होत नाही, तर ह्याच्यामध्ये चॅनल आहे, चॅनलला नंबर शेअर होत नाही, ग्रुपवरती नंबर शेअर होतात पण चॅनलला नंबर शेअर होत नाही. तर व्हॉट्सअपचं सुद्धा आपलं चॅनल आहे. आणि आपल्या अशा भन्नाट ट्रिक्ससाठी 59 रुपयाची जी मेंबरशिपवाले व्हिडिओज आहेत ते कोणते कोणते आहेत ते बघण्यासाठी खालचा QR code scan करा. धन्यवाद.